City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील महसूल विभागात सध्या चाललंय तरी काय असा प्रश्न दिवसेंदिवस आणखी महत्त्वाचा होऊ लागलाय. त्याचं मुख्य कारण म्हणजे गैरव्यवहार किंवा नियमबाह्य कामे केल्याबद्दल जिल्ह्यात विविध ठिकाणी मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्यावर कारवाई होताना दिसून येते. ताजे प्रकरण शेगाव तालुक्यातील असून सातत्यानं होणाऱ्या या घटनांमुळे महसूल विभागात बोकाळलेला भ्रष्टाचार किती मोठा आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आजवर महसूल विभागात गैरव्यवहारांची अनेक प्रकरणे समोर आलेली असल्या कारणानं या भ्रष्टाचारावर लगाम लागणार तरी कधी असा प्रश्न उभा होतोय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं महसूल विभागात बोकाळलेल्या प्रचंड अशा भ्रष्टाचाराची लक्तरं काढण्याचं काम करत आहे. परंतु महसूल विभागातील भ्रष्टाचार कमी होण्याचं नाव घेत नाही. नुकतेच घडलेले प्रकरण हे जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील गायगाव बुद्रुक शिवारातील तीन हेक्टर चोवीस आर जमिनीच्या खरेदी विक्री संदर्भातील आहे. रोकडिया नगर निवासी राम पांडे यांनी ही जमीन सदाशिव गरघट यांच्याकडून बावीस फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी विकत घेतली होती. त्यानंतर तक्रारदारानं विकत घेतलेल्या शेतजमिनीचा फेरफार घेण्यासाठी तत्कालीन तलाठ्यांकडे अर्ज केला होता. त्यावेळी जिगाव प्रकल्पामुळे परवानगीची आवश्यकता असल्याचं सांगून फेरफार घेतला गेला नाही. दरम्यान प्रकल्प कार्यालयाच्या परवानगीची गरज नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर तक्रारदार व्यक्तीला क्रमांक सातशे एक्क्याऐंशी प्रमाणे नियमानुसार फेरफार देण्यात आलाय. मात्र तत्कालीन मंडळ अधिकाऱ्यांनी हा फेरफार गैरकायदेशीररित्या असल्याचं सांगत रद्द केला. मात्र त्याची कोणतीही पूर्वसूचना पांडे यांना देण्यात आली नाही. त्यानंतर दोन हजार अकरा साली त्यावेळेसचे तलाठी ठोंबरे यांच्याकडे फेरफारीसाठी अर्ज देण्यात आला. दरम्यान ठोंबरे यांनी तक्रारदारास कारवाईपासून अनभिज्ञ ठेवलं आणि त्याच काळात जमीन विक्रेता सदाशिव वरघट आणि त्यांच्या मुलांनी तक्रारदाराला शेताचा ताबा घेण्यात अडथळे निर्माण केले. या प्रकारामुळे तक्रारदारानं वरघट यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेतली. तसेच वरघट कुटुंबियांच्या विरोधात मनाई हुकूम दिला. न्यायालयाच्या या आदेशानंतरही मंडळ अधिकारी, तलाठी आणि इतर आरोपींनी नमुना नऊ आणि बाराच्या नोटिसीवर तक्रारदारांच्या खोट्या स्वाक्षऱ्या घेऊन बनावट अभिलेख अस्तित्वात आणला. नेमका याच गैरप्रकारामुळे तलाठी सुनील ठोंबरे, मंडळाधिकारी के व्ही मोरे, तलाठी कैलास वरघट यांच्यासह सदाशिव वरघट यांच्या विरोधात शेगाव ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. खरे तर बुलढाणा महसूल विभागात हा झालेला गैरप्रकार फक्त हिमनगाचं टोक आहे. यापेक्षाही प्रचंड अशा प्रकारचे गैरप्रकार, भ्रष्टाचार महसूल विभागात राजरोसपणे सुरू आहेत. हे गैरप्रकार करणारे महसूल विभागात मोकाटपणे काम करत आहेत. हे भ्रष्टाचारी एकीकडे भ्रष्टाचार करून लोकांची लुबाडणूक करतात, दुसरीकडे ज्या शासनाचा पगार घेतात त्यालाच लाखो रुपयांचा चुना लावतात. भ्रष्टाचारातून झालेल्या करोडो रुपयांच्या कमाईतून अवैध संपत्ती, अपसंपदा जमवतात. मात्र हे सगळे होत असतानाही त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्यामध्ये एक नाव सातत्यानं अग्रणी असते, ते म्हणजे महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे.
यांच्या गैरव्यवहारांवर लिखाण करायचे झाल्यास एखादे पुस्तकच लिहून तयार होईल एवढं प्रचंड प्रताप टेकाळे यांनी केले आहेत. टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची जंत्री दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं आजवर उघड केली आहे. परंतु महसूल विभागाचे अधिकारी एवढे लाचार झाले आहेत की त्यांनी टेकाळ्यांसमोर अक्षरशः लोटांगण घातल्याचं दिसून येत आहे. टेकाळे यांना सातत्यानं भ्रष्टाचारातून वाचवण्यासाठी महसूलचे अधिकारी दिवसरात्र कार्यरत असतात. त्यामध्ये आघाडीवर आहेत ते बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे. खंडारे यांनी पदोपदी टेकाळे यांच्या भ्रष्टाचारात गेल्या काही वर्षात समर्थ साथ दिली आहे. टेकाळे यांची उपविभागीय चौकशी सुरू असतानाही त्यांच्या नावावर असलेल्या नियमबाह्य करोडो रुपयांची अवैध संपत्तीची दुसऱ्या लोकांना खरेदी करून देण्यात आली आहे. या प्रकरणात रुपेश खंडारे यांनी उघडपणे टेकाळे यांच्या भ्रष्टाचारात साथ दिलेली आहे. सर्व काही असले तरी आपल्याला हे दिसून येते की इतर विविध प्रकरणांमध्ये तलाठी मंडळाधिकारी यांच्या विरोधात कारवाई होते. गैरव्यवहार प्रकरणी राज्यात तहसीलदारांवरही कारवाई केली जाते. मात्र महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे किंवा तहसीलदार रुपेश खंडारे यांच्यावर सर्व पुरावे देऊनही का कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. याचा अर्थ महसूल विभागातून टेकाळे खंडारे यांच्यासारख्यांना सातत्यानं वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. अशानं महसूल विभागातील भ्रष्टाचार हा कधीही संपणार नाही, तर तो उलट वाढतच जाणार आहे. या विरोधात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने लढा लढत राहणार असून जोपर्यंत महसूल विभागातील संपूर्ण भ्रष्टाचार निपटून काढला जात नाही आणि टेकाळे आणि खंडारे यांच्यावर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरूच ठेवला जाणार आहे. आमचा हा पाठपुरावा महसूल विभागातील या भ्रष्टाचारांवर संबंधित प्रशासन कारवाई करून भ्रष्टाचारातून कमावलेली करोडो रुपयांची अपसंपदा शासन तिजोरीत जमा करत नाही. आमचा हा लढा असा सुरू राहणार. City news Buldhana.